नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज उठायला खूप उशीर झाला, कारण आरूची तब्येत खूपच बिघडलेली आहे. तिला फरकच पडत नाही आहे. मग असं वाटते कदाचित ॲडमिट करावं लागेल, कारण तिला आहे ना जुलाब आणि उलट्या खूप जास्त होत आहेत. डॉक्टरांनी औषधं दिलेत पण त्याचा काही तिला फारसा फरकच पडत नाही आहे. त्या दिवशी केक खाल्ल्यामुळे तिला ना खूप जास्त असा त्रास व्हायला लागला आहे. तर म्हणून म्हटलं पटकन किचन वगैरे आवरून घ्यायचं. मिस्टर तर तसेच गेले कामाला, कारण त्यांची पण सुट्टी झाली काल, कारण आरू आजारी असल्यामुळे त्यांना पण कामाला जाता येत नव्हतं. आणि रात्रभर जागल्यामुळे ना मला सकाळी उठायला खूप उशीर झाला आणि त्यांना डबा पण दिला नाही, कारण तिची तब्येत बरी नाही आणि मनच लागत नव्हतं. मग ते म्हणले तिचीच काळजी घे. मग पटकन किचन वगैरे आवरून घेतलं आणि म्हटलं तिच्यासाठी काहीतरी बनवावं, कारण तीन चार दिवस झालं तिने काहीच खाल्लेलं नाही आहे. म्हणून म्हटलं डॉक्टर म्हटलं तिला हलकं हलकंच अन्न द्या, जे खाईल ते द्या. पण मग पटकन घर आवरून घेतलं, कारण घरात पण लक्ष द्यायला येत नाही, कारण ती कसलीच मला सोडत नाही आहे, तिला घेऊनच बसावं लागतं, नाहीतर रडत राहते. मग रडल्यामुळे काय होतं, जास्तच ताप येते तिला, म्हणून असं तिच्यापाशीच बसावं लागतं. मग ती शांत झोपते, नाहीतर मी दिसले नाही ना तिला की लगेच ती रडायला चालू करते. ती आता तीन वर्षाची आहे, पण तिला माझी खूप सवय लागलेली, कारण घरामध्ये कसं पहिल्यापासून मी एकटीच आहे ना, तर कोणी नाही आहे, म्हणजे आहेत सगळे तिला आजी वगैरे, पण आमच्यापाशी नाहीत राहत, ते गावाला वगैरे राहतात नाही का, त्यांना आवडत नाहीत आमच्यापाशी राहायला, तर नाही राहू वाटत कोणा कोणाला. तर असो, पण मी पटकन आवरून घेतला आणि लसूण सोलून घेतला. म्हटलं तिला खिचडी भात बनवावं, कारण तिला साधंच जेवण द्यायला सांगितले, तिखट पण द्यायचं नाही, कारण ती जुलाब खूप करते ना. नारळ पाणी वगैरे असं तिला साधं साधं देते, पण तेही तिला पचत नाही आहे. त्या दिवशी आम्ही बड्डे केला होता आणि नंतर नंतर पण नाही का पाहुणे आले होते, त्यांनी केक आणला होता, पण तो केक ते तिला सहनच झाला नाही, म्हणजे तो बहुतेक खराब असावा केक, म्हणून ना ती आजारी पडली, तिला खूप इन्फेक्शन झालं पोटामध्ये. आणि काय सांगायचं, एवढा त्रास दोन तीन दिवस झालं ती स्वतःच त्रासात आहे आणि आम्ही सगळेसुद्धा. असं लहान बाळ वगैरे आजारी असलं ना तर एक माणूस स्पेशल घरामध्ये लागतं, कारण मग आपण काम करायचं का स्वयंपाक करायचं. आयुषला मी दोन दिवस झालं स्कूलला पाठवलेलं नाही आहे, कारण कारण आरूला उभं पण राहू शकत नाही, तिला खूप गळटल्यासारखं होतं, ती लगेच अंग टाकून देते. आणि गाडीवरती मग तीन किलोमीटर जायचं असतं मला, ती एवढ्या वेळ थांबणार पण नाही, आणि पुढं जरी उभा केलं तरी ती अशी लगेच खाली बसते ना, म्हणून मग मी रिस्क नाही घेतली. आयुषला दोन दिवस झालं स्कूलला नाही पाठवलं, म्हटलं जेव्हा आरू बरी होईल ना तेव्हाच आता त्याला स्कूलला पाठवेन. असं असतं घरामध्ये कोणीच नाही आहे सांभाळण्यासाठी. खूप मी माझ्या मिस्टरांच्या आईला खूप मी फोर्स करते की या इथं मुलांपाशी, पण येत नाहीत त्या. माझी आई पण इथंच जवळ राहते, पण तिची पण मला हेल्प होत नाही, कारण ते सगळे आपापलं बघत असते. तर जाऊ दे, दिवस काही तसेच राहत नसतात, जातील निघून असं विचार करून आहे ना मी सर्व स असं नाही का म्हणजे पाहते मुलांचं वगैरे, कारण मला कुठंच नाही आहे, म्हणजे माहेरच्यांचा पण सपोर्ट नाही आणि सासरकडच्यांचा पण सपोर्ट नाही आहे, तर म्हणून मी सर्व माझं मलाच पाहावं लागतं. तर आता आरू स्कूलला जायला लागली ना, ते चार वर्षाची कंप्लीट झाली ना, मग तिला मी स्कूलला टाकेल, कारण ती खूप लवकर होत होतं ना, म्हणून म्हटलं नको एवढे लवकर, एकदा शाळेत जायला लागले की मग मुलांना नंतर आपण घरी ठेवतच नाही, म्हणून म्हणून तिला एवढ्या लवकर मी शाळेत नव्हतं टाकलं. पण आता ह्या वर्षी टाकले ना, मग कसं आपल्याला पण थोडंसं जॉब वगैरे करता येईल, कारण सर्व मिस्टरांच्या एकट्याच्या जीवावर असतं माझं. आरू मोठी झाली ना मग मला काहीतरी जॉब वगैरे करता येईल, ह्या आशेवरती आहे आता. तर ठीक आहे, मी एवढं सगळं खिचडी वगैरे बनवून घेतलं, कारण मला सपकच बनवायचं होतं, पण म्हटलं दोन मिरच्या टाकावं, कारण ती पूर्ण सपक खातच नाही, त्यासाठी मग दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या पण अशा मोठ्या मोठ्या कट केल्या आणि छान अशी फोडणी दिली. आणि तिला खिचडी भात आवडतो, पण तो तिखट असलेला आवडतो, एकदम सपक नाही आवडत. आणि डॉक्टर म्हटले ती जी खाईल ना ते द्या तिला, म्हणजे असं कुठल्या गोष्टींचा फोर्स नका करू. तर मी तिला विचारलं बाई खाशील का, तर हो तर बोलली आहे, तर आपण बघू खाणार आहे का नाही, तर मी बनवून घेते. आणि तिचं इन्फेक्शन आयुषला पण व्हायला लागले, आयुषला पण ताप वगैरे आलाय, असं दोन्ही मुलं आजारी पडल्यासारखेच आहेत माझे. पण आरू जास्त लहान असल्यामुळं खूप किरकिर वगैरे करते ना, मला तर खूप असं त्रास होते, काही सुचत नाही आहे. रोज रोज व्हिडिओ पण टाकायला जमत नाही आहे, त्यामुळे रीच खूप डाऊन झालेली आहे. शॉर्ट पण जमत नाही आणि लॉंग पण जमत नाही, कारण लहान मुलांना बघत बघत नाही होतो, एक माणूस लागतंच त्यांना सांभाळण्यासाठी. तर तरी पण मी प्रयत्न करते long video बनवायचा, पण कधी कधी होतच नाही. परत त्याला स्कूलला सोडायला गेलं ना माझं एक दीड तास तिकडेच जातं, ट्रॅफिक वगैरे लागलं ना ते एक दीड तास माझं जातोच म्हणजे जातोच, म्हणून ना खूप अवघडल्यासारखं. तिकडनं आलं की मग आरू झोपेला येते, तिला झोपायचं, खाऊ घालायचं, आणि दिवस एवढा छोटा वाटतो ना माझ्यासाठी, तो खूप छोटा आहे. आणि तिला खाऊ घातलं, तिला झोपू लावलं ना तर घरातलं पटकन काम आवरायचं, आणि ते काम आवरता आवरता त्याच्या स्कूलचं पुन्हा टायमिंग होतं, परत संध्याकाळचं जेवण, म्हणून दिवस कसा जातो काहीच कळत नाही. तर आता खिचडी बनवता बनवता ती आली होती, तर तिला पाणी वगैरे दिलं आणि बसवलं साईडला, कारण तिला बेडरूममध्ये दिलं ना, आणि आजारी पडल्यापासून मोबाईल पण घेत नाही, नाही तर मोबाईल वगैरे घेतलं ना थोडं शांत बसती, पण आजारी पडल्यापासून ती काहीच घेत नाही. मग बसवलं तिथंच, असं बसली मी फोडणीला वगैरे देऊस तर काहीच नव्हती, शांत बघत बसली होती. आणि वर किचनवर बसवलेलं म्हणून ना तिला जरा बरं वाटत होतं, कारण मी पहिल्यांदाच किचनवर बसवलं होतं, भीती वाटते ना गॅसची वगैरे, म्हणून बसवत नाही मी कधी. तर आज पहिल्यांदाच बसवलं होतं म्हणून तिला आवडत होतं, बसली होती थोड्या वेळ, फोडणी वगैरे दिली, पटपट दिलं फोडणीला. आणि तर ताप कमी होण्यासाठी घरगुती काय उपाय असेल ना तर मला सांगा, कारण औषधं तिला खूप देते मी, पण औषधाने तिला काही फारसा फरक पडत नाही असं वाटते. तर लहान मुलं ज्यांच्याकडे असतील ते लहान ताप आल्यानंतर काय उपाय करत असतील तर मला सांगा नक्की. खिचडी शिजायला टाकली आणि तिचं आवरून घेतलं, तिला आंघोळ वगैरे घातली आणि म्हटलं आता हिची वेणी घालवतात. तर वेणी घालताना तिची नाटकं बघा, नको नको चाललेलं असतं तिचं, कारण तिला केस बांधायला अजिबात आवडत नाही, तिला खूप जबरदस्ती करावं लागते. काय होतं काय माहिती, अजिबात अशी घे गळ्यामध्ये झिंज्या सोडायच्या आणि बसायचं असं तिला आवडतं.
तर आता दुख जेवढ्या हळूनी विचारते ना, तिला दुखत नसलं तरी ओरडायचं काम करते बरं का ती. कारण आता तिला त्रास झाल्यावरती मला सहन होईन का? पण नाही, तिला असं दाखवून द्यायचं असतं की बाबा मला खूप त्रास होतो, मम्मी खूप जास्त त्रास देते, असं तिला दाखवून द्यायचं असतं. पण तसं काहीच नाही आहे. मी तिला खूप असं हलक्या हाताने तिचं डोकं विचारते, कारण आपल्या मुलांना त्रास झाला ना तोच त्रास आपल्या आईला होत असतो, हे मुलांना समजत नसतं बरं का. असे नाटकी मुलं असतात ना. आणि हा बसलाय पलीकडे मोबाईल घेऊन, ह्याला काही काम नसतं, आता स्कूलमध्ये पाठवत नाही म्हणल्यावरती मोबाईलच घेऊन बसायचं, हे चालू आहे त्याचं. तर तिला कशी तरी वेणी घातली मी साधी सिंपल, आणि पावडर लावायला गेले, ते पण तिला जमत नाही, तिला काहीच जमत नाही, तिला फक्त स्वतःच्या हाताने. आता ती आजारी म्हणून ठीक आहे, नाही तर ती चांगली असती ना, ती म्हणली असती मीच डोकं विंचरते, मीच पावडर लावते, अशी नाटकं करते ती. खूप नाटके असतात. तर तरी पण आता मी गेले म्हणून तिला रडायला यायला लागलं. तोपर्यंत म्हटलं पटकन हे कपडे काढून घ्यावं, कारण आजचे कपडे धुतलेले आहेत ना ते पण वाळत टाकायचे होते, पण हे वल्ले होते ना म्हणून मी ह्याला वा म्हटलं वाळून द्यावं आणि नंतरच ते दुसरे कपडे टाकून घ्यावं, असे कपडे काढून घेतले. कारण इथं बाल्कनी नाही आहे ना, म्हणून मला असंच खिडकीमध्ये कपडे टाकावं लागते. तर ते लवकर सुकत नाही, पण एक दिवस पूर्ण जातो मग सुकतात ते. तर थोडेफार वल्ले होते, मग मी ते तसेच खिडकीमध्ये ठेवून दिले कपडे आणि म्हटलं नाही का जे वाळले ते काढून ठेवा, आणि म्हणजे बाकीचे दुसरे कपडे बसतील ना. आणि थंडीमध्ये कपडे पावसाळ्यासारखंच असतं, थंडीमध्ये पण कपडे पटकन असे वाळत नसतात आपले. आणि सकाळ सकाळ कपडे धुतले ना सकाळीच खिडकीमध्ये ऊन येतं, कारण दिवसभर मग पुन्हा सगळी सावलीच असते खिडकीमध्ये, म्हणून कपडे वाळत नाहीत. तर माझे निम्मे कपडे वाळले होते, आरुचे थोडेफार होते वरले, ते स्वेटर वगैरे ते जाड असल्यामुळे ते पटकन नाही वाळले आणि सगळा दिव उजेड घरात पडत होता, म्हणून म्हटलं पडदा लावून घ्यावं. जरा अंधार अंधार असला ना घरामध्ये जरा बरं वाटतं, कारण खूप डोकं दुखतं ते ऊन चमकलं की. मग ब खिचडी भात तर शिजला होता, मग म्हटलं दोघांना पण देते आता, आणि खाल्लं ना म्हणजे जरा शांत झोपतील दोघं पण, असं विचार केला. पण तसं काही झालेलंच नाही आहे. आता खिचडी भात दिला मी दोघांना, खाली चटई टाकली आणि म्हटलं बस बाई आरू इथं तुला चारून घेते. पण तरी पण तिची नाटकं मला नको नको करत होती, पण तिला लाडीगोडी लावून कसं तरी तयार केलं आणि चारायला घेतलं. तर आयुषला उठ म्हणली तिथनं, आयुष गेला उठून, मग हिला एकटीलाच बसायचं होतं. तर हिला थंड केलं, खूपच गरम होतं आणि तिला थोडं पण गरम जमत नव्हतं, म्हणून त्यात फुकून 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 चारावं लागलं. आणि झालं थोडं वेळ लोळत होते मी, तर तिला खूपच ताप आली. मग तिला म्हटलं जरा अंग पुसून घ्यावं, यांना फोन केला, ते म्हणले आता हॉस्पिटल उघडे नसते, तिला जरा थंड पाण्याने पुसून घे. थंड पाण्याने जरा पुसलं ना तर थोडं पाच दहा मिनिटांनी जरा ताप उतरतो, म्हणून म्हटलं जरा पुसून घ्यावं. डोक्यावर थोड्याशा तिला पट्ट्या वगैरे दिल्या म्हणजे तिला जरा बरं वाटन. पण थंड पाण्याने पुसत होते तरी तिला काहीच होत नव्हतं, कारण एवढं तिचं अंग गरम झालेलं होतं. शांत बसली होती अंग पुसूस तर, नाहीतर मग अशी नॉर्मल असते आणि पुसायला लागलं ना ओरडली असती जोराजोरात, पण तिला आता काहीच जाणवत नव्हतं. थोडे पट्टे दिले आणि म्हटलं औषध आहे ती पाजून घ्यावं. मी थोडं वेळ झोपले होते, पण तिला ताप आल्यामुळं पुन्हा उठून बसले. लहान मुलं आजारी असले ना खरंच खूप त्रास होतो, आईबापांना जास्त त्रास होतो. असं डॉक्टरांना फोन केला होता मी, ते डॉक्टर बोलले संध्याकाळी घेऊन या तिला, मग आपण बघू काय करायचं ते. तर राहा ताप वगैरे राहिला नाही तर ॲडमिट करावं लागेल. तर मी संध्याकाळी हॉस्पिटलला घेऊन जाईल हिला आता. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.